नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, Agrineerचा जो power weeder आहे त्याला एक अजून एक अटॅचमेंट जोडते, याचं नाव आहे H T P pump. H T P pump म्हणजे जो फवारणी पंप आहे, फवारणी पंपाची जी फ्रिक्वेन्सी आहे, जी काही लांबी आहे ती कमी आहे, पण जे काही हाईट आहे तीस बत्तीस फुटापर्यंत ज्यावेळी आपले मोठे मोठे जे आपले ज्या बागा आहेत किंवा आंब्याची बाग आहे, पेरूची बाग आहे, ते फवारण्यासाठी आपल्याला एक सोल्युशन म्हणून आपण आपला Agrineerचा एच टी पंप आपण बघू शकता. आपलं पॉवर विडरचं जे इंजिन आहे त्यालाच आपण हे अटॅच केलेलं आहे. आपला जो विडर आहे विडरला सुद्धा हे अटॅच होऊ शकतं. आपल्या विडरची अजून एक अटॅचमेंट आणि अजून एक असा ह्या जुगाड आपण बनवलेला आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी, त्याचं नाव आहे एच टी पी पंप. याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तीस ते बत्तीस फुटापर्यंत आपण वरपर्यंत जाऊ शकतो. जे पाण्याचा जो फवारा आहे तो कसा जातोय ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊयात आपल्या मशीनविषयी. मशीनला तुम्ही बघू शकता की आपलं हे पॉवर विडरचं इंजिन आहे, पेट्रोलचं इंजिन आहे, चालू बंद करायला अतिशय सोपं आहे. यामध्ये आपल्याला पुली बेल्ट अरेंजमेंट केलेली आहे. त्यामुळे बघू शकता की इकडे जे पुली आहे आणि इकडे बेल्ट, पुली बेल्ट अरेंजमेंटनं आपलं जे पुढचं जे एच टी पी पंपचं एच टी पी पंपचं जे आपलं इंजिन आहे ते इंजिन आपण त्याला जोडलेलं आहे. सक्शन वॉल आहे, रिटर्न वॉल आहे. ज्यावेळी आपण प्रेशर थोडं कमी करतो त्यावेळी जो रिटर्न वॉलनुसार जे आपल्याला जास्त झालेलं पाणी ते रिटर्न आपल्या सक्शनच्या पाईपला ते रिटर्न करते. बघू शकता की आपलं सक्शनचं जे मेकॅनिझम हे बनवलेलं आहे त्यामध्ये आपले एच टी पंपला जे पुली बेल्ट अरेंजमेंटनं त्याला आपण ॲडजस्ट केलेला आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की इकडं जो हो फवारा दिलेला आहे तो जो ह्या जो ॲडजस्ट ॲडजस्टेबल बार आहे, जो ॲडजस्टेबल लिव्हर आहे, त्या लिव्हरनुसार आपण आपलं त्याचे जे काही फवाऱ्याची जे काही फ्रिक्वेन्सी आहे ते आपण ॲडजस्ट करू शकतो. हा ॲडजस्टेबल रिव्हर लिव्हर आहे. हा ॲडजस्टेबल लिव्हर आपलं महत्त्वपूर्ण काम करतो की आपल्याला किती फुटापर्यंत आपल्याला फवारा पाहिजे. तीनशे ते चारशे फुटापर्यंत आपल्या ज्या मोठ्या मोठ्या बागा आहेत, टोमॅटोची बाग आहे, द्राक्षाची बाग आहे, या बागेमध्ये पॉसिबल नाही की आपल्याला एवढ्या मोठ्या बागेमध्ये आपण जो आपला जो पंप आहे स्प्रे पंप तो घेऊन आपण खांद्यावर जाऊ ॲडजस्ट करू शकतो. तर त्यासाठी आपण एक सोल्युशन बनवलं आपल्या Agrineer कंपनीनं आपल्या शेतकरी बांधवांसाठी की एच टी पी पंपच त्याला आपण अटॅच केलेला आहे. यामध्ये जो आपला स्प्रे पंप आहे त्यानुसार आपण या स्प्रेनुसार आपण तीनशे ते चारशे फुटापर्यंत आपण जाऊ शकतो. आणि वर जर आपला फवारा पाहिजे असेल तर तीस ते बत्तीस फुटापर्यंत आपण सहजपणे हा जो स्प्रे आहे तो मारू शकतो. तर चला याचा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मी तुम्हाला दाखवतो. इथे बघू शकता की हे मशीनचा जो ऑन ऑफ स्विच दिलेला आहे तो आपल्याला ऑन करायचा आहे आणि इकडे आपल्याला वॉल दिलेला आहे, चोक म्हणतो आपण त्याला. चोक दिल्यानंतर आपण नॉर्मली हँडल मारायचा आहे, इंजिन चालू झालेला आहे. बघू शकता आपण बघू शकता की हा जो फवारा आहे तो आपल्या आंब्याच्या मी बागेवर खास आलेला आहे की जे हाईट जास्त आहे त्या हाईटवर ते कसं काम करतंय दाखवण्यासाठी. जो फवारा बघू शकता ते आपल्याला पाहिजे असं आपण त्याला अगदी वॉटर पार्टिकल आहे ते अगदी मायक्रॉनमध्ये पण तुम्हाला दिसत असतील, अशामध्ये तुम्ही बघू शकता बघा. आणि जे वर जे आपले पा झाडाची जे पानं आहेत ती सुद्धा बघा ओली झालेली आहेत एकाच ह्याच्यामध्ये बघा. नॉर्मली मी फक्त एकदा एक स्ट्रोक आणि रिटर्न स्ट्रोक असं केलं की त्यामध्ये पूर्ण जे पान आहे ते भिजत आहे. आपल्या आंब्याच्या बागेबरोबरच आपली जे काही हे बघा खाली गवत आहे त्याच्यावर पण हे चांगल्या प्रकारे स्प्रे करत आहे.
आपल्या मोठमोठ्या बागा आहेत, आंब्याची बाग, पेरूची बाग, यासाठी काफी हे चांगलं स्पेशल बनवलेलं आहे त्यांच्यासाठी. तुम्ही बघू शकता की एच टी पी पंपची ही जी अटॅचमेंट आहे पॉवर वीडरची, ही एक चांगल्या प्रकारे काम करते. बघू शकता हे आंब्याचं जे हे आहे. यानंतर आता तुम्हाला मी बोललो होतो की तीस ते बत्तीस फुटापर्यंत आपण वर जाऊ शकतो. तर हे बघा, हा लिव्हर मी ॲडजस्ट करतो. हा बघा, तिथपर्यंत आपला हात जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. त्यासाठी मी इकडे खाली जर प्रेशर ॲडजस्ट केलं तुम्ही बघू शकता की अगदी झाडाचं जे शेंड्याचं जे पान आहे ते पान सुद्धा चांगल्या प्रकारे बघा फवारा तिथपर्यंत पोहोचत आहे. तुम्ही बघू शकता हा जो शेंडा आहे वरचा झाडाच्या पानापर्यंत अगदी गेलेला आहे आपला हे जो फवारा आहे. बघू शकता की अशा प्रकारे आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. बघा, तर अशा प्रकारे तीस ते बत्तीस फुटापर्यंत आपण त्याला हाईट देऊ शकतो. इकडे बघा, हे आंब्याचं झाड आहे दुसरं, तिथं पण तुम्ही बघू शकता की हा जो फवारा आहे तो चांगल्या प्रकारे जात आहे. रिटर्न वॉलने आपलं जे जास्तीचं पाणी आहे ते रिटर्न आपल्या सक्शनच्या ज्या वॉटर टँकला आपलं जात आहे. यामध्ये कोणतंही औषध नाही आहे, हे पाणी आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, सक्शनची लाईन आहे ती. अशा प्रकारे आपण त्याला ॲडजस्ट करू शकतो. तर कसं वाटलंय अनोखं मेकॅनिझम, हे अनोखी अटॅचमेंट आपल्या शेतकरी बांधवांसाठी agrineer कंपनीने बनवलेली आहे. याची जर डिटेल माहिती पाहिजे असेल, यामध्ये जे काय ऑफर आहे त्याची किमतीविषयी जर तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर जो नंबर देतोय त्यावर कॉन्टॅक्ट करून याविषयी तुम्ही जास्त माहिती घेऊ शकता. बघू शकता की हा जो स्प्रे पंप आहे, आता जे आपल्या फळभाज्या फुलबागा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक चांगल्या प्रकारे हा जो फवारा आहे असा ॲडजस्ट करू शकतो आपण. धरायला पण काफी इझी आहे. शेतकरी मित्रांनो, कशी वाटली agrineer कंपनीची आपली ही जी पॉवर वीडरची अटॅचमेंट? या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि याविषयी अधिक माहिती किंवा हे खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी व्हिडिओ लाईक करून जास्त शेअर करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.